गावकरी गावामध्ये शुद्ध पाण्याची मागणी वाढलेली आहे. तुम्हाला पण तुमच्या गावामध्ये असा शुद्ध पाण्याचा प्लांटचा बिझनेस सुरू करायचा आहे तर गावकरीला अगोदर सबस्क्राईब करा. तर हा बिझनेस चालू करण्यासाठी काय कागदपत्र लागतील, काय अनुदान लागेल, मशीनची काय किंमत असेल जाणून घेऊया एका मिनिटात. पाणी शुद्ध करण्यासाठी लागणारी मशीन, त्याच्यानंतर पाणी साठवायसाठी लागणारी टाकी आणि त्याच्यानंतर पाणी सप्लाय करण्यासाठी लागणारी जार, असा बेसिक तुम्हाला दीड ते दोन लाखाची गुंतवणूक लागेल. व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतचं ना हरकत प्रमाणपत्र आणि फूड लायसन लागेल. आता एवढं सगळं केल्यानंतर तुमच्या गावच्या लोकसंख्येनुसार पन्नास साठ सत्तर हजाराचा महिन्याचा तुमचा धंदा होईल, त्या तुम्हाला पन्नास वीस पंचवीस हजार नफा होईल. पण सगळ्यात महत्वाचं, ह्या धंद्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला स्वच्छता बाळगावी लागेल. त्याच्यानंतर ग्राहकाला वेळेवर सर्व्हिस देऊन, सेवा देऊन विश्वास जिंकावा लागेल. जर तुम्हाला हा व्यवसाय करणाऱ्याची मुलाखत पाहायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही व्हिडिओ लगेच बनवू.